चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी आपण समाज कल्याण विभागासाठी जे काही गृहपालची म्हणा किंवा सगळ्या ओव्हरऑल पोस्टसाठी चालतील बरं, कारण का सगळ्यांचा सिलेबस सारखाच आहे, त्यामुळे निसंकोचपणे हा व्हिडिओ तुम्ही दुसऱ्या इतर पोस्टला जरी अप्लाय केला असेल तरी पाहू शकता, कारण का तुम्हालासुद्धा अशाच पद्धतीचे GKचे प्रश्न पाहायला मिळणार आहेत. तर या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या समाज कल्याण विभागामध्ये अर्ज केलेला आहे तर त्यांच्यासाठी आपण तयारी अगदी व्यवस्थितरित्या करून घेत आहोत. जवळपास 19 भाग प्रकाशित झालेले आहेत. आजचा हा 20वा भाग आहे, त्यामुळे वही पेन घेऊन बसा. अगदी सटीक विश्लेषणासहित आपण या ठिकाणी कव्हर करत असतो. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर सर्वात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे एक बेल आयकॉन असेल त्याला आहे ना दाबून ऑलवर सेट करून घ्या. म्हणजे काय, जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल वेळोवेळी. तर लक्षात असू द्या. पहा पहिला प्रश्न काय म्हणतो, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा पूर्वीच्या ब्रिटिश बेरार प्रांतामध्ये होता? आता तुम्हाला काय म्हटलो मी, महाराष्ट्राचा जो काही भौगोलिक, आर्थिक, सामाजिक इतिहास आहे तो सर्व पद्धतीने तुम्ही वाचा. तर आता लक्षात असू द्या, महाराष्ट्रातला जो काही जिल्हा, कोणता जिल्हा, तर जे आहे ते अकोला हा जो जिल्हा होता तो या बेरार प्रांतामध्ये होता. आता या बेरार प्रांताची व्याख्या किंवा बेरार प्रांत म्हणजे काय नेमकं ते पहिलं समजून घ्या. तर हे ब्रिटिशांच्याच अधीन असलेलं एक प्रांत होतं, जे की मराठा साम्राज्य आणि मुघल साम्राज्यातील जे काही ठिकाणं होती ती ब्रिटिश राज्यातील किंवा ब्रिटिशांनी जिंकलेली होती, तीच वेगळी करून ते बेरार प्रांत स्थापन करण्यात आलेलं होतं. तर लक्षात असू द्या, मराठा साम्राज्य आणि मुघल साम्राज्य या दोघांकडून जिंकलेल्या प्रांतांपासून जो प्रांत बनला गेला त्या प्रांताला बेरार प्रांत या नावानं ओळखतात मित्रांनो, लक्षात असू द्या. आणि या बेरार प्रांताची जी राजधानी होती ती आपल्या महाराष्ट्राची असलेली राजधानी तिच्या बेरार प्रांताची काय होती, राजधानी होती. आता या बेरार प्रांताची वगैरे स्थापना वगैरे तेवढं डिटेल नका बघू. त्यासोबत आपल्या महाराष्ट्रातले अजून काही जिल्हे होते बरं, त्याच्यामध्ये वाशिम हा सुद्धा जिल्हा येतो आणि त्यानंतर अमरावती हा सुद्धा जिल्हा त्याच्यामध्ये इन्क्लूड होता. आणि त्यासोबत अजून एक सांगायचं झालं तर बुलढाणा. तर हे जे जिल्हे होते चार, हे जिल्हे या बेरार प्रांतामध्ये होते आणि हे प्रश्न आलेले आहेत. तर लक्षात असू द्या, बेरार प्रांत कशाला म्हणतात, काय आहे त्याची कॉन्सेप्ट कळली असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न, शिखांचे नववे गुरु जे गुरु तेग बहादूर यांना औरंगजेबने कोणत्या वर्षी तुरुंगात टाकले? तर लक्षात असू द्या, हे जे शिखांचे नववे गुरु होते कोण? गुरु तेग बहादूर यांना जे आहे ते औरंगजेबने कधी 1675मध्ये कुठं? दिल्लीवर, लक्षात असू द्या, दिल्ली या ठिकाणी पकडले. त्यानंतर त्यांना फाशीची शिक्षा वगैरे त्यांनी दिलेली आहे. आता अजून एक नोट डाऊन करून घ्या, हे जे नववे गुरु होते यांचे मुलगा कोण? जे शिखांचे दहावे गुरु आहेत गुरु गोविंद सिंगजी, गुरु गोविंद सिंह यांची समाधी कुठे आहे? नांदेड या ठिकाणी त्यांची समाधी आहे. लक्षात असू द्या, यांचे मुलगा म्हणजे यांचा मुलगा हे होते किंवा त्यांचे ते वडील होते. आता यांनी गुरु गोविंद सिंगांनी खालसा संघाची काय खालसा गट म्हणा, तर खालसा संघ वगैरे त्यांनी काय केलं 1699मध्ये स्थापन केलेलं आहे. यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर लक्षात असू द्या, हे कॉन्सेप्ट आहे, क्लिअर ठेवा. आणि यांच्यामधले जे महत्त्वाचे महत्त्वाचे गुरु आहेत त्यांना लक्षात असू द्या. जसं की जे सुवर्ण मंदिर आहे, सुवर्ण मंदिर म्हणा किंवा सुवर्ण मंदिर म्हणा, सुवर्ण मंदिर हे कोणी बांधलं तर अर्जुन देव या गुरूंनी बांधलेलं आहे. हे कितवे? पाचवे गुरु होते कोणाचे? शिखांचे. तर लक्षात असू द्या, माहिती ठेवा. तर नोट डाऊन करून घेतला असाल अशी अपेक्षा करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं चॅनल study with Guru जे आहे त्याला अवश्य सबस्क्राईब करा बरं. नेमकं काय, तुम्हाला खूप सारे विद्यार्थी येतात, अशा पद्धतीची तयारी या ठिकाणी होते, पाहतात, निघून जातात, परत त्यांना आपलं चॅनल भेटत नाही आहे, त्यामुळे करून ठेवा. त्यानंतर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी अनुसूचित जमाती म्हटलेलं आहे, त्या लोकसंख्येचं प्रमाण काय आहे? तर अनुसूचित जमाती विचार केला तर हे ST आहेत आणि जाती विचार केला तर हे SC संवर्गातील येतात. तर लक्षात असू द्या. आता यांच्याबद्दल सांगायचं झालं तर हे जमातीच्या बाबतीत I guess just हां इथं थोडं प्रिंटिंग मिस्टेक म्हणा किंवा हे जमातीचंच आपण शोधूया, कारण काय इथे थोडं काय ते ऑप्शनमध्ये हे नाही आहे, काय आपलं उत्तर नाही आहे. खरं तर हे जमातींचे सगळ्यात कमी असणारा जिल्हा कोणता आहे तर ते आहे सिंधुदुर्ग बरं, लक्षात असू द्या. आणि हे जातींच्या बाबतीत जर विचार केला तर हे नंदुरबार सर्वात कमी आहे इथं, लक्षात असू द्या. हे STचं बरं सर्वात कमी, सॉरी हे सर्वात कमी हे सिंधुदुर्ग कोणाचं आहे? हे ST जमातीच्या लोकांचं आहे. आणि हे SCच्या सर्वात कमी असलेले व्यक्ती वगैरे कुठं आहेत? नंदुरबारमध्ये. लक्षात असू द्या, कन्फ्युजनमध्ये पडू नका, थोडं व्यवस्थित पाहून घ्या.
पहा, अजून एकदा सांगतो, या सिंधुदुर्ग ठिकाणी काय सर्वात कमी कोण आहेत? हे आदिवासी जमातीचे लोक किंवा यांची संख्या आहे. कुठं? सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. आणि तेच सर्वात जास्त जर जमातीची संख्या जर पाहिली, सर्वात जास्त कुठं आहे? नाशिकला आहे बरं, लक्षात असू द्या, नाशिक जिल्ह्यामध्ये. हे झालं सगळ्यात जास्त नाशिकला, सगळ्यात कमी सिंधुदुर्गला. आता तेच आपण SC समाजासाठी किंवा SC या जमातीच्या लोकसंख्येबाबतीत जर विचार केला तर सर्वात कमी कुठं आहेत? हे कुठं आहेत? लक्षात असू द्या, हे आहेत नंदुरबारला. नोट डाऊन करून घ्या. आणि सगळ्यात जास्त SC समाजाबद्दल जर विचारायचं झालं, सांगायचं झालं तर पुणेमध्ये सर्वात जास्त हे SC समाजाचे लोक वगैरे लोकसंख्या वगैरे आढळते. तर लक्षात असू द्या, अपेक्षा करतो कन्फ्युजन दूर झालं असेल. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेची संकल्पना कोणत्या देशाकडून घेण्यात आली? तर भारतीय राज्यघटनेमध्ये जे काही वेगवेगळ्या देशाकडून घेण्यात आलेले स्रोत आहेत ते सगळ्यात अगोदर तुम्ही पाठच करून जा. ते एक नॉर्मली राज्यघटनेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सरळ सेवेला तशाच पद्धतीचे येतात. तर लक्षात असू द्या, या प्रस्तावनेची संकल्पना जी आहे ती अमेरिका, USA किंवा युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका यांच्याकडून घेण्यात आलेली आहे. आणि या प्रस्तावनेला काय म्हणतात? नांदीसुद्धा म्हणतात, सरनामासुद्धा म्हणतात. हे काय तुम्हाला कन्फ्युजनमध्ये पडूच नका तुम्ही. प्रश्न आला त्याच्याशी निगडीत सुद्धा माहिती असू द्या. संविधानाचा आत्मा सुद्धा म्हणतात, उद्देशपत्रिका सुद्धा म्हणतात तिला. तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या, हे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. आपण या ठिकाणी फक्त आणि फक्त GK चे प्रश्न सोडवतो, परंतु जे अदर क्वेश्चन आहेत म्हणजे इंग्रजी व्याकरण, मराठी, गणित बुद्धिमत्ता हे जर प्रश्न हवे असतील तर आपल्याकडे टेस्ट सुद्धा आहेत. 100-100 प्रश्नाच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित 8 टेस्ट आहेत आणि स्पेशल असे 2000 GK चे प्रश्न आहेत, ते सुद्धा माझ्याकडून हस्तगत करून घ्या. थोडं ते फी वगैरे पेमेंट वगैरे एक परवडेल अशी फी आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणी देवदासी प्रथेविरुद्ध परिषदेचं आयोजन केलं? तर देवदासी जी प्रथा होती म्हणजे काय, मुली जे आहेत ते देवदासी प्रथा त्या काळी अशी होती की त्या ठिकाणच्या मुली त्या मंदिरातली जी काही आहे विधी, सफाई करणं, नंतर ते झाड पूस हे तशा पद्धतीचं झाडून काढणं वगैरे ते काम करत होते, म्हणजे ते लग्न वगैरे करत नव्हते. तर ही जी परिषद आहे ती विठ्ठल रामजी शिंदे, रामजी हे ॲड करा किंवा महर्षी विठ्ठल शिंदे हे ॲड करा, हे दोन्ही एकच आहेत. तर यांनी या ठिकाणी परिषद भरवलेली होती. आता यांच्या बाबतीत सांगायचं झालं, कोणाच्या बाबतीत? पंडित ईश्वरचंद विद्यासागर. तर यांनी काय केलं, सर्वात अगोदर विधवा पुनर्विवाह केलेला आहे. विधवा महिलेशी सर्वात पहिलं पुनर्विवाह म्हणा किंवा विधवा पुनर्विवाह यांनी केलेलं आहे. आता महात्मा फुले यांच्याबद्दल सुद्धा माहिती आपण पाहिली, गोपाळ गणेश आगरकर म्हणजे जे महत्त्वाची माहिती आहे ती आपण पाहिलेली आहे, त्यामुळे वेळ न गमावता आपण पुढे पाहूया.
आता सोडियम हायड्रॉक्साईड डॅश नावानं ओळखलं जातं किंवा सोडियम हायड्रॉक्साईडचं रासायनिक नाव काय आहे हे आपल्याला या प्रश्नांमध्ये विचारलेलं आहे. तर सोडियम हायड्रॉक्साईडला जे म्हणजे मेन नाव हे सोडियम हायड्रॉक्साईड हे रासायनिक आहे बरं, सॉरी. तर हे कॉस्टिक सोडा जो असतो त्याला सोडियम हायड्रॉक्साईड या रासायनिक नावानं ओळखतात. आता ब्लिचिंग पावडरचं रासायनिक नाव जर आपल्याला विचारायचं असेल तर शॉर्टमध्ये लिहितो, तुम्ही लिहून घ्या. हे कॅल्शियम हायड्रोक्लोराईड म्हणतात त्याला. कशाला? या ब्लिचिंग पावडरला. तर लक्षात असू द्या, हायड्रोक्लोराईड या नावानं या ब्लिचिंग पावडरला रासायनिक नाव आहे. आता सामान्य मीठ जे असते त्याला काय म्हणतात? Sodium chloride. तर सोडियम क्लोराईड शॉर्टमध्ये लिहितो, तुम्ही लिहून घ्या. सोडियम क्लोराईड त्याला म्हणतात. आणि चुनखडीच्या बाबतीत जर विचार केला तर त्याला काय? कॅल्शियम कार्बोनेट म्हणतात. लक्षात असू द्या, कॅल्शियम कार्बोनेट. आणि तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो, जे तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडणारे मराठी व्याकरण असू द्या, त्याच्यामधले म्हणी वगैरे जे आपण जसं की उचलली जीभ लावली टाळाला, हे असे महत्त्वाचे महत्त्वाचे जे म्हणी आहेत आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, तशा पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करा. जसं आपण हे सामान्य मीठ दररोजच्या आहारामध्ये वापरतो, त्यानंतर ब्लिचिंग पावडरसुद्धा यूज करतो, तर यांचं कुठे ना कुठे संबंध काय, यांच्यावर कशा पद्धतीचा प्रश्न पडू शकेल मला सरळ सेवेला, असं तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये अभ्यास चालू ठेवा प्रत्येक गोष्टीचा. म्हणजे काय, तुम्हाला सगळ्या पद्धतीनं कळेल की अभ्यास व्यवस्थित होतोय. त्यानंतर त्रिपिटकचा अर्थ काय आहे? आता त्रिपिटक हे जे आहे ते हा ग्रंथ आहे जो की बौद्ध धर्माशी निगडीत आहे, बौद्ध धर्माशी. आता हे त्रिपिटक म्हणजे काय, तीन विभागात विभागलेला किंवा तीन पेटारे वगैरे केलेलं आहेत, तर ते तीन पेटाऱ्याशी संबंधित असलेलं त्याचं अर्थ आहे. आता त्याच्यामध्ये त्रिपिटकचं काय नेमकं, त्रिपिटक हा जो ग्रंथ आहे तो तीन भागामध्ये आहे आणि हा ग्रंथ पाली भाषेमध्ये आहे बरं, लक्षात असू द्या, पाली भाषेमध्ये. आता त्याच्यामध्ये तीन पिटक आहेत, त्यांचं वेगवेगळं नाव म्हणा. त्याच्यामधलं पहिलं भाग वगैरे कोणतं आहे तर विनय पिटक, त्यानंतर दुसरं सूत पिटक. आणि तुम्हाला सांगतो हे एवढं डिटेलमध्ये नका करू स्टडी, फक्त एक तुमच्या अतिरिक्त माहितीस्तव सांगत आहे. आणि तिसरं जे आहे ते आदिधम्मपिटक आहे, अभिधम्मपिटक, अभिधम्मपिटक. तर हे तीन पिटक आहेत, तीन भागामध्ये भागलेले. एक प्रकारचं हे ग्रंथ आहे जे की तीन भागामध्ये आहे. ते तीन भाग हे आहेत. आणि हा कोणत्या भाषेमध्ये आहे? पाली भाषेमध्ये आहे. हा बौद्ध धर्माशी निगडीत असलेला महत्त्वाचा ग्रंथ आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणाला कर्नाटक संगीताचा पितामह म्हणून संबोधले जातं? तर कर्नाटक संगीताचा जो पितामह आहे कोणाला म्हणतात? पुरंदरदास यांना म्हणतात. हे श्रीकृष्णाचे भक्त वगैरे होते असं त्यांच्या बाबतीत आहे. त्यासोबत कर्नाटकच्या बाबतीत लोकसंगीत आहेत खूप सारी. डोलू कणिथा हे एक महत्त्वाचं एक लोकसंगीताचा प्रकार आहे. आता एक शास्त्रीय नृत्य सगळ्यांना माहीत असू द्या बरं, यावर खूपदा प्रश्न आयोगाने विचारलं. कुचिपुडी नावाचं जे शास्त्रीय नृत्य आहे ते कर्नाटक राज्याचं महत्त्वाचं नृत्य आहे, तर लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो पहा, 1857 आहे ते. 1857च्या बंडानंतर किंवा उठावानंतर नानासाहेबांनी डॅशमध्ये आश्रय घेतला. तर त्यांनी काय केलं, 1857 नंतर ते नेपाळकडे त्या ठिकाणी जाऊन आश्रय घेतलेला आहे. आणि अजून एक लक्षात असू द्या, यांचं नाव महत्त्वाचं धोंडोपंत आहे बरं, धोंडोपंत. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर यांनी काय केलं, कानपूर विभागातून या 1857चं नेतृत्व केलेलं आहे उठावाचं. तर लक्षात असू द्या. आशा करतो आता शेवटचा प्रश्न तुम्ही वाचून घ्या, उत्तर त्याचं नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. बाकी अशा पद्धतीच्या तयारीसाठी अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. येणारी कोणतीही परीक्षा असो त्या परीक्षेला उपयुक्त असं स्टडी मटेरियल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती हमेशा येत राहतात आणि तुमच्या तयारीमध्ये थोडी थोडी भर या ठिकाणी होत राहणार आहे. त्यामुळे अवश्य सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेअर करा ज्यांनी ज्यांनी या विभागाचा फॉर्म भरलेला आहे. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. खाली माझा नंबर आहे, टेस्टसाठी नोट्ससाठी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.